नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती ही आपली ताकद आहे, पण बदलत्या काळात शेतीसोबत एक स्थिर आणि नफ्याचा पूरक व्यवसाय असणे खूप महत्वाचं झालं आहे. आज आपण असा एक व्यवसाय पाहणार आहोत ज्यात कमी गुंतवणूक, कमी जागा आणि हमखास उत्पन्न आहे, आणि तो म्हणजे मासे पालन व्यवसाय. भारतामध्ये माशांची मागणी सातत्याने वाढत आहे. कटला, रोहू, मृगाळ आणि तिलापिया यांसारख्या जातींचा वापर करून अत्यंत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवता येत असल्याने मासे पालन हा ग्रामीण भागातील सर्वात फायदेशीर उद्योग ठरतो. व्यवसायाच्या सुरुवातीला सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे योग्य जातींची निवड. भारतीय हवामानात कटला, रोहू आणि मृगाळ यांच्या पॉलिकल्चर प्रणालीला सर्वाधिक प्राधान्य दिलं जातं. तीनही जातींची वाढ समतोल असल्यानं उत्पादन स्थिर, सुरक्षित आणि चांगल्या दर्जाचं मिळतं. तिलापिया आणि पंगास या जाती जलद वाढणाऱ्या आहेत, त्यामुळे कमी जागेतही व्यावसायिक उत्पादन करता येतं. तळे व्यवस्थापन हा संपूर्ण व्यवसायाचा निर्णायक भाग आहे. शून्य पूर्णांक पाच दशांश ते एक एकर जागेत चार ते सहा फूट खोलीचं तळं सर्वात उपयुक्त ठरतं. पाण्याचा पीएच सात ते आठ, ऑक्सिजन पुरेसा आणि गाळ नियंत्रण योग्य असेल तर माशांची वाढ जलद होते. ज्यांच्याकडे जागा कमी आहे त्यांनी बायोफ्लॉक टेक्नॉलॉजी निवडावी. दहा हजार लिटरच्या एका टाकीतही वर्षाला आठशे ते एक हजार किलोपर्यंत उत्पादन मिळू शकतं. बायोफ्लॉकमध्ये पाण्याचा वापर कमी, फीड नियंत्रित आणि उत्पादन जास्त असल्याने नफा चाळीस ते साठ टक्के वाढतो. फीड व्यवस्थापन अत्यंत महत्वाचं आहे. उच्च दर्जाचे हाय प्रोटीन पेलेट्स, आवश्यक मिनरल्स आणि व्हायटमिन्स दिल्यास माशांची वाढ वेगाने होते. दिवसातून दोन वेळा त्यांच्या वजनाच्या तीन ते पाच टक्के प्रमाणात फीड देणे सर्वात योग्य मानले जाते. अतिरिक्त फीड पाण्याची गुणवत्ता बिघडवतो, त्यामुळे नियंत्रणात फीड देणे हा नफ्याचा मुख्य घटक आहे. एक एकराच्या तळ्यातून सामान्यतः दोन पूर्णांक पाच दशांश ते तीन पूर्णांक पाच दशांश टन उत्पादन मिळतं. सध्याच्या बाजारभावानुसार किलोला एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दर मिळाल्यास वार्षिक उत्पन्न तीन पूर्णांक पाच दशांश ते चार पूर्णांक आठ दशांश लाखांपर्यंत जाते. खर्च एक पूर्णांक तीन दशांश ते एक पूर्णांक सहा दशांश लाखांच्या आसपास असल्याने या व्यवसायात वर्षाला दोन ते तीन लाखांचा निश्चित नफा मिळू शकतो. बायोफ्लॉक मॉडेलमध्ये ही नफा क्षमता आणखीन जास्त आहे. सरकारकडून पीएम मत्स्य संपदा योजना अंतर्गत बायोफ्लॉक सेटअप, तळे निर्मिती, फीड यंत्रणा आणि इतर साधनांसाठी चाळीस ते साठ टक्केपर्यंत सबसिडी मिळते. तसेच जिल्हा मत्स्य विभागाकडून प्रशिक्षण आणि तांत्रिक मार्गदर्शन मोफत मिळतं. योग्य व्यवस्थापन, वैज्ञानिक तंत्रज्ञान आणि नियंत्रित फीड या तीन गोष्टी काटेकोरपणे पाळल्या तर मासे पालन हा व्यवसाय शेतकऱ्यासाठी एक स्थिर, सुरक्षित आणि दीर्घकालीन उत्पन्न देणारा प्रकल्प ठरतो. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच शेती व्यवसायाच्या मार्गदर्शक माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.